राज्यभर कॉम्बिंग ऑपरेशन करून मांजा विक्रेत्यांवर कारवाई करण्याचे आदेश हायकोर्टाने दिल्यानंतर शहर पोलिसांकडून मांजा विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे. शहरातील विविध भागांमध्ये छापा टाकत पोलिसांनी एकूण सत्याऐंशी हजार आठशे रुपयांचा मांजा जप्त केलाय. पाहुयात.
शहर गुन्हे शाखा पथकाने पदमपुरा भागात छापा मारून एका युवकाकडून सदोतीस हजार सहाशे रुपयाचा मांजा जप्त केला आहे. रोहित नरेंद्र कुमावत असे आरोपीचे नाव आहे. तर मुकुंदवाडी परिसरात एक महिला नायलॉन मांजा विक्री करताना आढळताच पोलिसांनी तिच्याकडून चार हजार दोनशे रुपयाचा मांजा जप्त केलाय. हडको एन अकरा परिसरात एका युवकाकडून छप्पन्न हजार रुपयाचा मांजा पोलिसांनी जप्त केलाय. तसेच आरोपीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. पोलिसांनी कारवाई केलेल्या दुकानांना महानगरपालिकेच्या पथकाने सील लावले असल्याची माहिती गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे यांनी दिली आहे. पदमपुऱ्यातील कारवाई ही गुन्हे शाखेचे सहाय्यक निरीक्षक सुधीर वाघ, काशीनाथ मांडोळे, उपनिरीक्षक प्रवीण वाघ, विशाल बोडखे यांच्यासह सहकार्याने केली आहे.